सहावी समाज आपले गौरवशाली राज्य कर्नाटक या पाठातील म्हैसूर विभागासंबंधित आपण या ठिकाणी प्रश्नोत्तरांचा अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. दक्षिण कन्नड जिल्ह्याची विभागणी करून एकोणीसशे सत्त्याण्णव साली उडुपी जिल्ह्याची रचना करण्यात आली. हा पहिला प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न असा आहे, म्हैसूर विभागामध्ये टिंबाटिंबा आणि टिंबाटिंबा हे किनारपट्टीचे जिल्हे आहेत. त्याचं उत्तर आहे उडुपी आणि दक्षिण कन्नड. पुढचा आहे तो, आमचा राष्ट्रीय प्राणी टिंबाटिंबा आहे. त्याचं उत्तर आहे वाघ हा राष्ट्रीय प्राणी आहे. चौथा प्रश्न आहे, जंगली हत्तींना पाळण्याच्या पद्धतीला टिंबाटिंबा म्हणतात, तर त्याला म्हणतात रेड असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, म्हैसूर विभागातील टिंबाटिंबा या जिल्ह्यामध्ये जास्त कॉफीचे उत्पादन घेतले जाते. त्याचं उत्तर आहे चिक्कमंगळूर या जिल्ह्यामध्ये कॉफीचे उत्पादन घेतले जाते. पुढचा प्रश्न आहे सहावा, कोडगू जिल्ह्यातील टिंबाटिंबा येथे कावेरी नदीचा उगम झाला आहे. त्याचं उत्तर आहे तल कावेरी या ठिकाणी उगम झाला आहे. सातवा प्रश्न असा असा आहे, कुदमल रंगराव यांनी टिंबाटिंबासाठी आंदोलन केलेले आहे. तर त्याचं उत्तर आहे अस्पृश्यता निवारणासाठी आंदोलन केलेले आहे. आठवा आहे, म्हैसूर येथे होणाऱ्या जगप्रसिद्ध उत्सवाचे नाव काय? तर दसरा उत्सव असं त्याचं नाव आहे. नववा प्रश्न आहे, म्हैसूर विभागातील दक्षिण कन्नड आणि उडुपी या जिल्ह्यामध्ये बंदरे आहेत. त्याचं दक्षिण कन्नड आणि उडुपी असं त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, दहावा प्रश्न आहे तो, म्हैसूर विभागामध्ये सध्या किती जिल्हे आहेत? तर त्याचं उत्तर आहे, म्हैसूर जिल्ह्यामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. त्यांची नावं दिलेली आहेत बघा, म्हैसूरू, मंड्या, हासन, चिक्कमंगळुरू, उडुपी, दक्षिण कन्नड, चामराजनगर आणि कोडगू असे हे आठ जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न असा आहे, म्हैसूरू हे नाव येण्याचे कारण सांगायचं आहे. म्हैसूरला म्हैसूर नाव कसं पडलं? तर म्हैसूरला महिषानाडू, महिषभूमी असे संबोधले जात असत. पुराण कथेनुसार देवी पार्वतीनेच चामुंडेश्वरी चामुंडेश्वरीचे रूप धारण करून महिषासुराला ठार मारले. महिषासुराला ठार मारलेल्या स्थळालाच म्हैसूर असं नाव पडलं अशी आख्यायिका सांगितली जाते. बारा प्रश्न असा आहे, म्हैसूर संस्थानांच्या प्रगतीसाठी विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात कारणीभूत ठरलेल्या वडियारांची नावं सांगायचं आहे. तर त्यातलं उत्तर असं आहे, तर पहिला राजा यदुराव होय. चिक्कदेवराय वडियार वडियार हा प्रसिद्ध राजा होता आणि त्यानंतर सर्व राजे दुर्बल होते. त्यानंतर बाकी म्हैसूर अली हैदर अली आणि टिपू सुलतान यांनी म्हैसूरवरती राज्य केलेले आहे. पुढचा प्रश्न असा आहे, किनारपट्टीच्या प्रदेशाला ब्रिटिशांनी सुरुवातीला कोणत्या नावाने संबोधत असत? तर किनारपट्टीच्या प्रदेशाला ब्रिटिश लोक कॅनरा असे उत्तर आहे, कॅनरा असे संबोधत असत.
चौदावा प्रश्न असा आहे, म्हैसूर विभागातील दोन प्रसिद्ध नद्यांची नावं लिहायची. तर म्हैसूरमध्ये कावेरी, हेमावती, हारंगी, नेत्रावती, कुमारधारा, वेदावती, कपिल, यगची, गंगोळी या प्रसिद्ध नद्या आहेत. पंधरा प्रश्न असा आहे, म्हैसूर जिल विभागामध्ये जिल्ह्यामध्ये सापडणाऱ्या दोन खनिजांची नावं लिहायचं आहे. त्यातील उत्तर आहे, तर दोन खनिजे कोणती? तर बॉक्साईट, फेल्साईट, क्रोमाईट, चुनखडी, ग्रेनाईट, मँगेनीज इत्यादी खनिजे. पुढचा प्रश्न असा आहे, म्हैसूर विभागातील जिल्ह्यामध्ये पैकी अति जास्त व अति कमी पाऊस पडणारे जिल्हे कोणते? तर त्याचं उत्तर आहे, तर म्हैसूर विभागामध्ये जास्त पाऊस पडणारा जिल्हा आहे तो म्हणजे उडुपी, तर अति कमी पाऊस पडणारा आहे तो पूर्वेकडचा जिल्हा आहे तो म्हणजे मंड्या होय. पुढचा प्रश्न आहे, म्हैसूर विभागाच्या किनारपट्टीवरील जिल्ह्यातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता? तर म्हैसूर विभागामध्ये किनारपट्टीतील जिल्ह्यामध्ये लोकांचा प्रमुख व्यवसाय हा शेती असून त्यासोबतच काजू, मिरी, वेलदोडे आणि रबर पिकासाठी हे सुद्धा इथे प्रसिद्ध व्यवसाय आहेत. पुढचा प्रश्न आहे, म्हैसूर विभागामध्ये दोन प्रसिद्ध अरण्य प्रदेश कोणते? तर ते अरण्य प्रदेश आहेत बंडीपूर, नागरहोळे, मलय महाशे मलय महादेश्वर आणि पुष्पगिरी हे प्रसिद्ध अरण्य प्रदेश आहेत. पुढचा प्रश्न आहे, तर म्हैसूर विभागातील जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या दोन आदिवासी समुदायांची नावे लिहायचं आहे. तर जेने कुरूब हा जास्त लोकसंख्या असणारा आदिवासी समुदाय या ठिकाणी राहतो. तसेच उडुपी जिल्ह्यामध्ये कोरग हा आदिवासी जिल्हा आदिवासी समाज राहतो. तसेच मले कुडियरू, तर चामराजनगरमध्ये सोलिगरू हा आदिवासी जमात या ठिकाणी राहतो. दोन पक्षीधाम आणि दोन वन्य प्राणी अभयारण्य यांची नावं लिहायचं आहे. पक्षीधाम कोणकोणते आहेत? तर रंगनतिट्टू, गुडवी पक्षीधाम, कोकरे बेल्लूर ही पक्षीधाम. तर वन्य वन्य प्राणी अभयारण्य तर वन्य प्राणी अभयारण्य म्हैसूर व कोडगू जिल्ह्यामध्ये राजीव गांधी नागरहोळे राष्ट्रीय अभयारण्य, तर चामराजनगरमध्ये जिल्ह्यामध्ये बंडीपूर राष्ट्रीय अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे, म्हैसूर विभागामधील सहा प्रमुख पिके कोणती? तर ती सहा पिके आहेत भात, नाचणा, जोंधळा, आवरे, मूग आणि उडीद ही प्रमुख सहा पिके आहेत. पुढचा प्रश्न असा आहे तेविसावा, तर म्हैसूर विभागामध्ये शेतीला पाणीपुरवठा करणाऱ्या दोन जलयोजना कोणत्या? तर जलयोजना त्या आहेत म्हणजे कृष्णराज सागर जलयोजना आणि कबिनी जलयोजना या त्या दोन प्रमुख जलयोजना आहेत. म्हैसूर विभागातील तीन प्रमुख उद्योगधंद्याची नावं सांगायचे. तर ते उद्योगधंदे कोणते? तर सिल्क उद्योग उद्योग आहे आणि दुसरा ॲग्रिकल्चर इक्विपमेंट व फूड प्रोसेसिंग उद्योग. याशिवाय म्हैसूरमध्ये सध्या I T आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योग हे प्रमुख उद्योगधंदे. याचसोबत मच्छीमारी, लाकूड व्यवसाय, मासेमारी, मासे प्रक्रिया हे देखील उद्योगधंदे या ठिकाणी केले जातात. पुढचा प्रश्न आहे, कोडव साजरा करत असलेल्या सुग्गी उत्सवाचे नाव काय? तर कोडग साजरा करणाऱ्या सुग्गी उत्सवाचे नाव पुत्तरी असे आहे किंवा पुत्तरी असे त्यास.
कर्नाटक सरकारची नाटक संस्था रंगायनाचे केंद्रस्थान कोणत्या शहरामध्ये आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक सरकारची नाटक संस्था रंगायनचे प्रमुख केंद्रस्थान हे म्हैसूर या शहरामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, कन्नडच्या प्रसिद्ध दोन कादंबरीकारांची नावं सांगायचं आहे. तर हासन जिल्ह्यातील राजाराव व आर के लक्ष्मण हे इंग्रजी कादंबरीकार प्रसिद्ध कादंबरीकार आहेत. पुढचा प्रश्न आहे अठ्ठावीसावा, म्हैसूरमधील शतमानोत्सव साजरा केलेल्या विश्वविद्यालयाचे नाव काय? ते विश्वविद्यालयाचे नाव आहे म्हैसूर विश्वविद्यालय आहे. तर त्यांनी शतमानोत्सव साजरा केलेला आहे विश्वविद्यालय आहे. तर ज्याची स्थापना केव्हा केलेली आहे? तर एकोणीसशे सोळा साली के झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील जनतेला आरोग्य सेवा देणाऱ्या केंद्राचे नाव काय? तर ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने जिल्हा रुग्णालय, आरोग्य उपकेंद्रे आहेत, ज्याद्वारे आरोग्याच्या सेवा जनतेला दिल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, दोन आरोग्य सूचींची नावे सांगा. हा प्रश्न सूचीऐवजी सेविका असा येते. तर कर्नाटकामध्ये प्रामुख्याने धर्मस्थळ आणि मणिपाल संस्थांचे मोठे योगदान असून ग्रामीण भागामध्ये आरोग्य सहाय्यक आणि आशा कार्यकर्ता यांच्यामार्फत या सेवा देण्याचं काम सरकार करत असतं. पुढचा प्रश्न आहे एकतीसावा, म्हैसूर विभागामध्ये समाविष्ट झालेले दोन प्रसिद्ध इंग्लिश कादंबरीकारांची नावे सांगायचे आहे. तर हासनमधील राजा राव आणि आर के लक्ष्मण हे प्रसिद्ध इंग्रजी कादंबरीकार म्हैसूर विभागामधून येतात किंवा म्हैसूर विभागामध्ये आढळत आहेत. पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य लढ्याबरोबरच अस्पृश्यता निवारण चळवळीत सहभागी असलेले दोन समाजसुधारकांची नावे सांगायचं आहे. तर ते दोन समाजसुधारक कोण असेल? तर मंगळूरचे कुदमल रंगराव व तगडुरू रामचंद्रराव असे यांनी दोन समाजसुधारक स्वातंत्र्य लढ्यासोबत अस्पृश्यता निवारणामध्ये सहभाग घेतलेला आहेत. पुढचा प्रश्न आहे तेहतीसावा, श्रवण बेळगोळ कशाकरता प्रसिद्ध आहे? तर श्रवण बेळगोळ हे गोमटेश्वराच्या एक शिला मूर्तीकरता म्हणजे एकाच दगडामध्ये असणाऱ्या मूर्तीकरता प्रसिद्ध आहे. शेवटचा प्रश्न आहे चौतीसावा, या विभागामधील चार स्वातंत्र्य सैनिकांची नावं लिहायचं आहे. तर या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक नावं दिलेली आहेत H C Dasappa, Yashodharamma Dasappa, Karnad Sadashivrao, H K Veerangouda, K T Bhasham, Kamaladevi Chattopadhyay, K V Shankargouda, K Ramakrishna Karanth, C H Poonach इत्यादी स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य सैनिक या विभागामधून निर्माण झालेले आहेत किंवा त्यांनी.